काही टापू आहे हा तब्बल पंचवीस एकरचा टापू आहे आणि यामध्ये टप्प्याटप्प्यानं साधारण चार पाच असे अ, एकर केलेले आहेत काय?
हो होय हो हो पाच चार एकर कोणी पाच एकर असं म्हणजे वाटणीनं केलं या.
हा पूर्ण टापू आहे तो ऊसाचा आहे आणि ऊस आणि बागायती क्षेत्र हे एकाच मालकाचं आहे, पण यामध्ये पाच पाच चार चार एकरांचा जो काही भाग आहे हा वाटून दिलेला आहे, जे काही लोक करत आहेत आणि यातून उत्पन्नसुद्धा त्यांना चांगलं भेटत आहे.
बरोबर
ज्यांच्याकडे शेती उपलब्ध नाही त्यांनीसुद्धा असा एखादा मार्ग अवलंबावा, जेणेकरून ज्याला शेतीमध्ये रस आहे पण स्वतःकडे शेती नसते, यावेळेस एखादी शेती आहे ती आपण वाटणीला करून घेऊ शकतो आणि यातून सुद्धा उत्पन्न मिळवू शकतो.
बरोबर.
अ, भिलवडी अ, जो काही एरिया आहे, अ, जुळेवाडी बुरुंगवाडी हा एरिया, या एरियामध्ये पाण्याची कोणत्याही प्रकारची कमतरता नाही, कारण इकडं कृष्णा नदी येते तर दुसऱ्या बाजूला येरळा नदी आहे आणि हा जो मधला भाग आहे का हा बारा महिने अ, पाणीमय आहे ना, बारा महिने, तर बारा महिने इथं पाणी असतं, कोणत्याही प्रकारचं पाण्याचा विषय नाही.
हजार वाढ हजार कमतरता येरळा नाही. पाणी पाणी
त्याचबरोबर जे काही स्थानिक अ, ज्या काही पाणी पुरवठा करणाऱ्या संस्था आहेत यांच्याकडून सुद्धा योग्य पद्धतीने पाणी हे पुरवलं जातं, नियोजन केलं जातं.
पाण्याचं नियोजन आहे.
हां,
माझं नाव बबन गणपती सूर्यवंशी, राहणार हजारवाडी. हा दोन एकर ऊस आहे, शहाऐंशी हजार बत्तीस जातीचा. लागण करून आज दीड महिना झालं काय. आणि त्यात परत पुन्हा काय की आंतरपीक म्हणून एक धैंचा केला आहे.
dhancha आता हा किती दिवसाची जी आहे,
दोन महिने दोन अडीच महिन्यात काढायला येतोय तो आता, म्हणजे का झालं आहे आता ते आलं आहे काढायला.
ह्याचा काय उपयोग काय?
ह्याचा खत एक नंबरचं होतं, हिरवळीचं खत असं आहे त्याचा.
म्हणजे ह्यामध्येच खत तुम्ही टाकणार
हो हो, ह्यातच आता ते गा आम्ही काय कापणार ते गाळून त्याचं टाकणार आहे आणि त्याच्यावर पुन्हा बा आउट करून घ्यायचं आहे, असं करणार.
दोन अडीच महिन्याचं?
हो हो, दोन अडीच महिन्याचा.
बरं, किती अडीच एकर आहे का?
हां, हे अडीच एकर आहे की ऊस.
आता पहिला ऊसच होता का?
पहिला ऊस होता म्हणजे काय की लागण खोडवं काढलं तर एक पीक गव्हाचं घेतलं ह्यात, चाळीस क्विंटल गहू झाला.
बर बर बर.
हां, आणि गव्हाचं रान नांगरून सगळं राय तयार करून त्यात शेणखत टाकून परत पुन्हा लागण केली. आता हे अठरा जूनला लागण केली आहे.
हे आता मोठा पलीकडचा एक मोठा आहे, हा बारका आहे.
ते काय झालं, तणनाशक आम्ही जरा मारलं, तणनाशक मारलं खरं, पण एक पंप शिल्लक राहिलता म्हणजे मारून, आणि त्यात डबल हात घेता आलो.
बर.
ते डबल हात घेतल्यामुळे काय झालं की ते बसलं जागेवर, त्याला जरा झटका बसला, शॉकच लागला तो, असं झालं होतं.
शेतकऱ्यांनी हे असं केलं तर खताची कमतरता नाही पडणार, म्हणजे आपलं ते रासायनिक पेक्षा हे बरं आहे.
खताची कमतरता कधीच कमी पडणार नाही मग. हा, रासायनिक खतापेक्षा, हा रासायनिकपेक्षा ही अगदी हिरवळीचं खतं एक नंबरचं आहे ते.
कशी लागण वगैरे किती दिवसात होते याची?
धैंच्याची धैंच्याची ही लागण केली अठरा जूनला, अठरा जूनला केली आणि त्याच्या पुढं पंधरा दिवसात म्हणजे काय की हे ताक आम्ही हे करतो dhancha पेरायला चालू केलं.
हम्म.
असं होतं.
मग याच्यात काय आता भुईमुंग वगैरे काय केला नाही?
करता येत होता सगळं होतं, पण नको आहे म्हटलं आपल्याला भुईमुग काय करायचं, फक्त खत होतं आहे आपल्याला एक नंबरचं.
हम्म.
म्हणजे जवळजवळ आता काय की हा या दोन अडीच एकरात आम्हाला कमीत कमी एक दहा पोती खत टाकल्यासारखं होणार आहे आता, असं आहे. रासायनिक खत दहा पोती, हा एवढा ह्याचा फायदा आहे आता.
रासायनिक खत दहा पोती म्हणजे एवढा फायदा होतो या, आणि ते पण नैसर्गिक.
नैसर्गिक नैसर्गिक.
आता ह्याचं साधारण उत्पन्न वगैरे किती अं, ह्या दोन अडीच एकरमध्ये अं, पहिलं किती काढलेलं आहे ऊसात?
ऊसाचं ऊसाचं काढले होते की एकशे साठ टन लागण काढलेली आहे दोन म्हणजे ह्या दोन एकरात.
हां. हे असं वापरून हेच
हो हो हाय असंच कांडी वापरून, कांडी रोपं काय लावलेलं नाहीत, कांडी लावून.
नाही खताचं आणि सेमच केलेलं आहे हे.
हां, खतं का केलेच की प्रत्येक, हो होय, खत खत हे प्रत्येक वर्षी क करतोच आम्ही, ते येतं उपयोगाला खताचं.
म्हणजे ह्या खताचा वापर हा चांगला होतोय.
चांगला चांगला होतो, एक नंबरमध्ये अगदी.
एकशे साठ टन निघलेला.
हो, एकशे साठ टन दोन एकरात काढलेलं आहे.
बरं बरं.
एकरी ऐंशी टन म्हणजे उतारा काढला त्याला.
ही सरासरी आहे का आता, म्हणजे त्यात कमी जास्त होते?
नाही, कमी जास्त नाही, हा ही सरासरी म्हटलं तर काय किंवा आम्ही काय की एकशे साठ टनापर्यंत ऊस म्हणजे हे राजान बापू वाळवा, हां, आणि एक इकडं ह्याला सोनहिरा, नाही सो सोनसळ सोनसळला, हां इकडे जातो.
कोणत्या कारखान्याला जाते आपल्या? वाळवा. हं. सोनहिरा कुंडल. हा ह्या सोनसळ. हां हां. त्यांचे काय अगोदर वगैरे पाहणी करतात का?
या पाणी बिणी येऊन बघून जातात की कसं आहे बाबा, काय नाही तुमचं, आणि ह्याला काय लागतंय का, किंवा काय टाकाय हे करायचं आहे का, काय खतं बाकीच घालताय का, ही सगळी माहिती म्हणजे येतात सांगायला तुला.
म्हणजे कारखान्याची लोक ही स्वतः सर्वे पण करतात, असं नाही की डायरेक्ट वगैरे जात जायचं.
येतात येतात, हा येतात की सर्वे करून येऊन. नाही नाही असं काही नाही, येऊन जाते.
बरं, आता काय तुमच्यासारखे शेतकरी आहेत महाराष्ट्रभर जे रासायनिक खत टाकतात, त्यांच्यासाठी काय अं, हे थोडक्यात आपलं काय आहे म्हणजे फायदा वगैरे थोडक्यात सांगा.
हां बरोबर बरोबर. त्याने हा ही सेंद्रिय जर असं केलं तर एक नंबरचं होणार आहे तर होणार आहे.
मग हे आता बियाणं वगैरे कुठून आणणार?
बियाणं आम्हाला आम्ही काय की राजारामबापू कारखान्याने दिलेलं होतं.
बरं, मग आता सगळीकडे महाराष्ट्रभर मिळेल कुठं कारखान्यात?
हां, पिढ्यापर्यंत मिळतंय मिळतंय आपलं काय औषध दुकानात ह्याच्यात सगळं उपलब्ध आहे ते ताग धैंचा दोन्ही दोन्ही उपलब्ध आहे. ते पेरायला म्हटलं तर ते सा पन्नास का साठ रुपये किलो काहीतरी आहे.
कसं कसं असतंय तरी ते? बरं, किलोवर असतंय ते.
हां किलोवर आहे. बी बारीक असते अगदी शिवरीची बियासारखं बी.
आता पाण्याचं कसं नियोजन आहे?
पाण्याचं आता याला टिबक बी आहे, पण टिबक अजून टाकलं नाही, सगळं साहित्य आहे सा सा काढून ठेवलं बाजूला.
बर.
पण आता तोवर हे भुईपाटाचं पाणी चालू आहे.
ही पाईपलाईन कुठली ब-
हे प्रादेशिक नळ पाणी पुरवठा पाय बारा गावाचं प्यायला गेलेलं होतं ते ते बंद पडलं आहे, सगळं बंद आहे ते.
बंद आहे हे? हां हां, म्हणजे जुनी पाईपलाईन आहे थोडक्यात ते.
जुनी पाईपलाईन आहे ते.
आता तुम्हाला काय इकडे कम पाण्याची काय कमतरता आहे का मग?
पाण्याची कमतरता नाही आहे. पाणी अहो रात्र मोटर चालू असलं तरी काही पाणी कमी पडत नाही.
नदीला पाणी असल्यामुळं.
नदीला पाणी आहेच, त्यामुळं काही हेच नाही एवढं.
ही आता साधारण किती दिवसात पीक येईल याचं ऊसाचं?
ऊसाचं आता पुढल्या वर्षीच म्हणजे काय पहिल्या पहिल्यांदाच म्हणजे सुरुवातीलाच कारखाना चालू झाल्या झाल्या जाणार असं आहे.
बर.
कारण अडचण लागण म्हणायची, अडचण लागण झाली आता.
काय आहे पिकाचं तुमच्या कुठलं आहे?
शहाऐंशी झिरो बत्तीस ऊस आहे.
शहाऐंशी झिरो बत्तीस.
हा,
पाणी कमी जास्त काय खातंय काय?
पाणी जास्त असलं तरी चालतंय, पाणी कमी पडलं तरी चालतंय, असं आहे.
म्हणजे उत्पादनासाठी ही पीक चांगलं आहे, वर्षानुवर्ष तुम्ही घेताय.
चांगला आहे, चांगला आहे. हा एक नंबर, एक नंबर.